मेळघाटनंतर वाघाची डरकाळी ऐकायला मिळाली वाघोलीच्या शेतशिवारात. नमस्कार, आपण पाहत आहात सहारा समाचार, मी संकेत. नुकताच मेळघाटमधील बातमी सहारा समाचारने प्रकाशित केली आणि फोन वाजला सहारा समाचारचा, तो थेट वाघोलीतून. मेळघाटनंतर गोंडवाघोली पायविहीर शेत शिवारात वाघाची दहशत. मेळघाटातील नरभक्ष वाघाने थैमान घातले तर त्याला जेरबंद करण्यासाठी आमदार केवलराम काळे व माजी आमदार राजकुमार पटेल मेळघाटातील जनतेशी नरभक्षी वाघाचा बंदोबस्त करावा यासाठी जनतेने सुद्धा मागणी केली आहे. त्यावर आमदार केवलराम काळे यांच्या मध्यस्थीने वनमंत्री नाईक यांच्याशी बैठक घेण्यात आली व सर्व मागण्या पूर्ण झाल्या, परंतु नरभक्ष वाघ हा अद्यापपर्यंत सापडला नाही. तर दुसरीकडे पथरोडपासून अवघ्या 6 किलोमीटर अंतरावर असणाऱ्या गोंडवागोली, कुणबी वाघोली या पायविहीर या शेतशिवारात दोन पट्टेदार वाघाचे दर्शन झाले, तर शेळ्या खाल्ल्याची बातमी देखील परिसरात सध्या पसरली आहे. त्यामुळे या भागातील शेतकरी मजूर भयभीत झाले असून वनविभागाने पाहणी करून पट्टेदार वाघाला पकडण्याची मागणी ग्रामस्थांनी केली आहे. आमचे प्रतिनिधी अब्दुल खुद्दूस यांची ही माहिती ऐकूया. या पट्टेदार वाघाची ती डरकाळी. वंध्यत्व हा काही खूप मोठा आजार नाही. होय, वंध्यत्वावर मात करणे आता सहज शक्य आहे. आधुनिक वैद्यकीय उपचार आणि सहाय्यक प्रजनन तंत्रांमुळे अनेक जोडप्यांना गर्भधारणा करणे शक्य झाले आहे. वंध्यत्वावर मात करणे शक्य आहे का?
होय, अनेक आधुनिक उपचार जसे की IUI, IVF, ICSI या सर्व नवीन वैद्यकीय तंत्रज्ञानामुळे वंध्यत्वावर मात करणे आता सहज शक्य झालेले आहे.
तुम्हाला वंध्यत्व निवारण करायचे आहे का? तर आजच भेट द्या बेले हॉस्पिटल मटर्निटी नर्सिंग होम व वंध्यत्व निवारण केंद्राला, जयस्तंभ चौक, परतवाडा. उपलब्ध सुविधा: sonography, normal delivery, caesarean section, गरोदरपणातील समस्यांवर योग्य अनुभवी डॉक्टरांकडून उपचार, गर्भाशयावरील गाठींची शस्त्रक्रिया, शासनमान्य गर्भपात सुविधा, कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया, वंध्यत्व निवारण उपचार, मासिक पाळी संबंधित समस्या. आता या सर्व समस्यांवर अनुभवी डॉक्टरांचं मार्गदर्शन मिळवा. डॉक्टर रोहिणी स्वप्नील वेले, प्रसूती व स्त्रीरोग विशेषज्ञ, वंध्यत्व निवारण तज्ज्ञ व लॅप्रोस्कॉपिक सर्जन. अपॉइंटमेंटसाठी संपर्क 8369534911.